युक्तिवाद झालेला आहे केदार अ, पक्षाबाबत, काय नेमकं अपडेट आहे त्याबाबत?
आज म्हणजे केदार साहेबांनी आणि बाकीचे जेवढे आरोपी होते त्यापैकी सर्वांनी अपील केलेलं आहे. त्यांचं अपील आज सुनावणीसाठी आलं. त्यामध्ये त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला आणि सरकारतर्फे त्यामध्ये जे स्पेशल पी पी आहेत अजय मिसर त्यांनी नाशिकवरून व्ही सीद्वारे आर्ग्युमेंट झाला आहे. त्यामध्ये पूर्ण युक्तिवाद दोन्ही पक्षाचा संपलेला आहे आणि उद्या किंवा शक्य शक्यतोवर उद्या किंवा परवा निर्णय देण्यात येईल असं न्यायालयाने सांगितलं आहे.
अ, काय युक्तिवाद करण्यात आला, काय नमू निरीक्षणे नोंदवण्यात आली?
कुठल्या कुठल्या ग्राउंडवर
त्यांनी सांगितलं का या अपेक्स कोर्टाला यामध्ये अ, जामीन देण्याचा अधिकार आहे, या खालच्या कोर्टाला नाही आहे, स्पेशल कोर्टाला नाही आहे.
आमचं सरकारतर्फे असा युक्तिवाद होता की जे न्यायनिवाडे आहेत, सर्वोच्च न्यायालयाने काही न्यायनिवाड्यांमध्ये असं सांगितलं आहे की कन्व्हिक्शनला स्टे देण्याचा अधिकार हा फक्त हायकोर्टाला आहे, पण त्याच्यावर त्यांचा बचाव पक्षाचा असा असे म्हणणे होते की बचाव बचाव पक्षाला बचाव पक्षाला म्हणजे खालच्या न्यायालयासुद्धा हा अधिकार आहे आणि तो न्यायालय आपल्या अधिकारात या कन्व्हिक्शनला स्टे किंवा सस्पेन्शन देऊ शकतो.
सस्पेन्स ऑफ सेंटेन्स
अ, ज्या पद्धतीने त्यांनी असं म्हटलं का लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधींच्या अनुषंगाने त्यांनी जामीन मिळावा असा जो आहे बचाव पक्षाकडून हे करण्यात.
त्यांनी बऱ्याचशा केसचे उदाहरणं दिले, राहुल गांधीच्या केसचं उदाहरण दिलं, नव नवज्योत सिंग सिद्धूच्या केसचं उदाहरण न्यायालयासमोर दिलं, पण त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत असेल की यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ते त्यांचे स कन्व्हिक्शन म्हणजे स्टे केलेले आहे किंवा सस्पेन्शन केले आहे. खालच्या न्यायालयात त्यांना कुठलाही दिलासा मिळाला नाही. यामध्ये सुद्धा ॲलिगेशन्स हे सिव्हिअर प्रमाणे आहे. त्यांना हे पहिल्यांदा सिद्ध करावे ला लागते की जे खालच्या कोर्टाचं कन्व्हिक्शन आहे ते किती इम्प्रॉपर आहे. पण यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की डॉक्युमेंटरी एव्हिडन्सची ही केस होती, त्यामुळे डॉक्युमेंटच्या आधारे यामध्ये परफेक्ट जजमेंट झालेला आहे आणि न्यायालयाने आपला निर्णय दिला आहे. त्यामुळे याला स्थगिती देण्याचा अधिकार उच्च न्यायालय असं आमचं शासनाचं मानणं आहे.
केदार.
तेलगोटे साहेब, अ, केदारांची दोन प्रकारची अर्ज आहेत का? म्हणजे ते अ, शिक्षेला स्थगिती आपली आमदारकी वाचवण्यासाठी मागत आहे आणि सोबतच जामीनसाठी पण अर्ज केला आहे का? आणि इतर इतर आरोपींचं काय?
त्यांनी एकच एक एकाच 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 के अप्लिकेशनमध्ये केदार केदारांच्या केसमध्ये सस्पेन्शन ऑफ सेंटेन्स आणि सस स्टे ही अप्लिकेशन होती की ते लोकप्रतिनिधी असल्यामुळे त्यांचा अर्ज तसा आहे आणि त्याचमध्ये त्यांनी जामिनाचा पण प्रेयर घेतलेली आहे. बाकी इतर आरोपींनी याच्यामध्ये अर्ज केला, पण त्यांच्या ह्याच्यात स सस्पेन्शन ऑफ सेंटेन्स आणि बेलसाठी आहे, कारण त्यांना कन्व्हिक्शन हे म्हणजे त्यांना लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्यांना ते लागू होत नाही. पण यामध्ये प्रामुख्याने आपल्या म्हणजे माहितीसाठी सांगतो की यामध्ये फक्त सुनील केदार यांनी जो फाईन अमाऊंट बारा लाख पन्नास हजार रुपये आहे तो सुनील केदार यांच्या केसमध्ये भरलेला आहे. बाकी इतर आरोपींनी अजून त्यामध्ये फाईन भरलेला नाही आहे.
त्यांनी काय म्हटलं आहे फाईनच्या?
एक सरकारी पक्षाचा युक्तिवाद होता की सत्र न्यायालयाला अधिकार नाही आहे त्या शिक्षेला स्थगिती. नेमकं काय आपला युक्तिवाद आहे सरकारी पक्षाचा आणि काय
याच्या यामध्ये सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, त्याच्यामध्ये बाकीचे जे न्यायनिवा न्यायनिवाड्यांचा त्यांनी युक्तिवाद केला त्या सर्वांचा उहापोह झालेला आहे. आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की एकदम म्हणजे एक्सेप्शनल केसेसमध्ये तुम्ही कन्व्हिक्शनला स्टे करा. आणि त्यामुळे आम्हाला असं म्हणणं आहे की जे अधिकार आहेत ते सत्र न्यायालयाला नसून ते फक्त हायकोर्टाला आहेत असं आमचं म्हणणं आहे.
त्यामुळे शिक्षेला स्थगितीला विरोध आहे श- सरकारी Thank
नक्कीच नक्कीच.
sir, Hindi Hindi में शॉर्ट में.
सर, इकडे तिकडे.